कुठलीही निवडणूक म्हटली की बंदोबस्त आला आणि बंदोबस्त म्हटला की पोलीस आला. त्यासाठी यंदाच्या निवडणुकीत बंदोबस्तासाठी असणारे पोलीस हे फिट राहावेत म्हणून विशेष काळजी घेण्यात येते. पाहूया त्या रिपोर्टमधून. निवडणूक काळात पोलीस बंदोबस्त होणार, पोलिसांच्या ढेरीचाही बंदोबस्त. ढेरपोट्या पोलिसांना फिटनेसचे धडे. पोलीस म्हटलं की स्लिम आणि ट्रीम अशी छबी नजरेसमोर येते. फिटनेस शिवाय पोलिसांचा रुबाब वाटत नाही आणि गुन्हेगारांनाही जरा बसत नाही. मात्र पडद्यावरच्या दृश्यांपेक्षा वास्तवातलं चित्र फारच वेगळं आहे. त्याला कारण म्हणजे unfit police, पोट सुटलेले पोलीस, ढेरपोटे पोलीस. पुढील महिन्यात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकांसाठी सर्व सरकारी अधिकाऱ्यांना सज्ज राहण्याचे आदेश देण्यात आले. विशेष म्हणजे निवडणूक बंदोबस्तासाठी फिट आणि तंदुरुस्त राहण्याचे आदेशही रेल्वे सुरक्षा बलानं कर्मचाऱ्यांना दिलेत. त्यात सुटलेलं पोट कमी करण्यासाठी नाशिक येथे आयोजित विशेष शिबिरात पोलीस कर्मचाऱ्यांना धडे दिले जात आहेत. ज्या पोलिसांचं वय 45 वर्षांपेक्षा आहे, ज्यांचं वजन 85 किलोंपेक्षा अधिक आहे, ज्यांचं पोट 40 इंचापेक्षा अधिक वाढलेलं आहे, अशांसाठी नाशिक इथं सोमवारपासून या शिबिराची सुरुवात झाली. यात पोट कमी करण्यासाठी काय करावं, काय करू नये या सूचनांचं वेळापत्रक तयार करण्यात आलंय. या वेळापत्रकात 1500 मीटर धावणे, दोरी उड्या, पुलअप अशा प्रकारच्या व्यायामाचा समावेश करण्यात आला आहे. त्याचबरोबर ध्यानधारणा, योग आणि मैदानी खेळ यांचंही वेळापत्रक तयार करण्यात आलंय. या विशेष फिटनेस शिबिरात मुंबई विभागातील 16 कर्मचारी, पुण्यातील 2 कर्मचारी, सोलापूर 2 कर्मचारी, नागपुरातील 5 कर्मचारी, भुसावळचे 5 कर्मचारी अशा एकूण 30 जणांचा यात समावेश करून घेण्यात आला आहे. आता ही 30 जणांची तुकडी पोट कमी करून घेण्यासाठी नाशिकला रवाना झाली आहे. 31 मार्च पर्यंत सुरू असलेल्या शिबिरात RPFसह रेल्वे पोलीस आणि महाराष्ट्र सुरक्षा बल यांचाही समावेश करण्यात आला आहे. तेव्हा येत्या काळात पडद्यावर दिसणारे फिट पोलीस प्रत्यक्षातही आपल्याला निवडणूक काळात दिसतील अशी आशा करायला काहीच हरकत नाही. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.